नमस्कार, तर मी आज दुपारच्या जेवणात बनवलेले सुक्या वाकट्यांचे कालवण. तर त्यासाठी मी पातेल्यात प्रथम कांदा, लसूण, टोमॅटो तेलामध्ये चांगले फ्राय करून घेतले. त्यानंतर त्याच्यात आपले जे घरगुती मसाले असतात ते ॲड करून ते पण चांगले तेलावर फ्राय करून घेतले. त्याच्यानंतर मी त्याच्यात एक बटाटा कट करून टाकला आणि त्याच्यात मी वाकट्या कधी पण गरम पाण्यात पहिले भिजत ठेवते दहा पंधरा मिनटं, त्यामुळे वाकट्या चांगल्या शिजतात पण आणि त्यांना असा उग्र असा वास पण येत नाही. तुम्ही पण एकदा असे करून बघा जर तुम्हाला पण वाकट्या शिजत नसतील तर. अशा प्रकारे मी सर्व ते पण तेलात चांगलं फ्राय करून घेतलं. मी त्याच्यात दुधीसुद्धा ॲड केलेला. त्यानंतर अशा प्रकारे झाकून दिलं. थोडी एक दोन उकळी आल्यानंतर त्याच्यात मीठ, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून पुन्हा एक दोन उकळ्या येऊ दिल्या. अशा प्रकारे आपला सुक्या वाकट्यांचे कालवण रेडी आहे. तर तुम्हाला आवडतो का सुक्या वाकट्यांचा कालवण? मला तर खूपच आवडतो. तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.